लाईट पिस्ता कलरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे. आणि यावरती जर वर्कची गोष्ट करू ना, पाहू शकता तिथे तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम भेटतंय आणि त्यासोबतच सिक्वेन्सचं सुद्धाही काम पाहायला भेटतंय. थ्रेड वर्कची जर गोष्ट करू ना, लाईट आणि डार्क कलरच्या थ्रेड सोबत तुम्हाला काम पाहायला भेटून जाणार आहे. दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना, पाहू शकतात पूर्ण जो दुपट्टा असणार आहे पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंट वरती दिला जाणार आहे. अजून एक शानदारसा आर्टिकल्स जो की पूर्ण पिंक कलरमध्ये असणार आहे, ज्यावरती पूर्ण कॉन्ट्रास्टच्या थ्रेडमध्ये काम केलेलं आहे आणि त्यासोबत तुम्ही इथे पाहू शकतात की सिक्वेन्सचं सुद्धाही काम पाहायला भेटून जाणार आहे. तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये चांगल्या प्रकारे ट्रेंडिंग कलेक्शन हवे असेल किंवा काहीतरी नवीन नवीन व्हरायटीज हवी असेल तर अजित झोन प्रत्येक वेळेस खास व्हरायटीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. एकदा इथे पाहू शकतात की बॉटल ग्रीन कलरमध्ये हा आर्टिकल तुम्हाला भेटतोय. इथे पाहू शकतात की गोल्डन कलरच्या जरीसोबत काम भेटतंय, सोबतच जी नेकची डिझाईन आहे पूर्ण राऊंड नेकमध्ये असणार आहे आणि यावरती तुम्हाला थ्रेड वर्कचं काम पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर हा रंगीला सिल्क फॅब्रिक असणार आहे, ज्यावरती तुम्हाला हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे आणि सोबतच जरकनचं काम सुद्धाही पाहायला भेटतंय. दुपट्ट्याची जर गोष्ट करू, पूर्ण बनारसी सारखा आम्ही दुपट्ट्याचा कन्वर्ट केलेला आहे. एकदा इथे पाहू शकतात की हँडवर्कचं काम सोबतच त्यावरती तुम्ही इथे पाहू शकतात की अशा प्रकारचे तुम्हाला व्ही शेपमध्ये सुद्धा ही साईजेस भेटून जाणार आहे. काय तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये शानदार आणि ट्रेंडिंग कलेक्शन हवं आहे तर या अजित झोनमध्ये. अजित झोन तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस खास आणि काहीतरी युनिक कलेक्शन घेऊन येत असतं. त्याचनुसार आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी असं स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलं आहे की जे की तुमच्या पूर्ण शॉपला चार चांद लावून देणार आहे. तर कलेक्शन दाखवण्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन आणि नवीन कलेक्शन सोबतच नवीन व्हिडिओ पण घेऊन येत असते. त्यासाठी त्यांचं जे नोटिफिकेशन असेल ते तुमच्या मोबाईलवरती नक्की दिसणार आणि त्यामुळे तुम्ही इझिली व्हिडिओ चेक करू शकतात. आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा इथे पाहू शकता तुम्ही लाईट पिस्ता कलरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे आणि यावरती जर वर्कची गोष्ट करू ना, पाहू शकता तिथे तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचं काम भेटतंय आणि त्यासोबतच सिक्वेन्सचं सुद्धाही काम पाहायला भेटतंय. आणि थ्रेड वर्कची जर गोष्ट करू ना, लाईट आणि डार्क कलरच्या थ्रेड सोबत तुम्हाला काम पाहायला भेटून जाणार आहे. अशाच प्रकारचे पूर्ण ज्या कुर्तीमध्ये आहे पूर्ण छोट्या छोट्या बुटींमध्ये काम पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, दुपट्ट्याची जर गोष्ट करू ना, पाहू शकतात पूर्ण जो दुपट्टा असणार आहे पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंटवरती दिला जाणार आहे. म्हणजे हे जे आर्टिकल आहे ना, आता जसं लग्न समारंभ चालू आहे किंवा ईद फेस्टिवल वगैरे आहेत, त्यासाठी जे कमी बजेट आणि त्यांना चांगलं कलेक्शन हवं आहे त्यांच्यासाठी हे स्पेशल कलेक्शन असणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकतात की पूर्ण 3 पीस कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. जसं की अजून एक शानदारसा आर्टिकल्स जो की पूर्ण पिंक कलरमध्ये असणार आहे, ज्यावरती पूर्ण कॉन्ट्रास्टच्या थ्रेडमध्ये काम केलेलं आहे आणि त्यासोबत तुम्ही इथे पाहू शकतात की सिक्वेन्सचं सुद्धाही काम पाहायला भेटून जाणार आहे. आणि एक गोष्ट सांगून देऊ ना की अजित झोनमध्ये जेव्हा पण तुम्ही पर्चेसिंगला येत आहे किंवा व्हिजिटिंगला येत आहेत ना, तुम्ही जितके पण सॅम्पल बघाल, म्हणजे की जितके पण व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल ना, त्यावरती तुम्हाला टॅग नक्की बघायला भेटणार आहे. म्हणजे की तुम्ही जर 10,000चा माल घेतला किंवा 10 लाखाचा माल घेतला ना, याला पूर्ण स्कॅन केल्यानंतर जो आहे तोच रेट येणार आहे. यामध्ये रेटचा तुम्हाला काहीच फरक नाही भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे की ही तुमच्यासाठी एकदम चांगली संधी पण आहे आणि चांगला चान्स पण आहे. जर तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये चांगल्या प्रकारे ट्रेंडिंग कलेक्शन हवे असेल किंवा काहीतरी नवीन नवीन व्हरायटीज हवे असेल तर अजित झोन प्रत्येक वेळेस खास व्हरायटीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. बट आजच्या व्हिडिओमध्ये मी गोष्ट करते फक्त 3 पीस सूटची, जे की अशा प्रकारचे असणार आहे. एकदा इथे पाहू शकतात की बॉटल ग्रीन कलरमध्ये हा आर्टिकल तुम्हाला भेटतोय. इथे पाहू शकतात की गोल्डन कलरच्या जरीसोबत काम भेटतंय, सोबतच जी नेकची डिझाईन आहे पूर्ण राऊंड नेकमध्ये असणार आहे आणि यावरती तुम्हाला थ्रेडवरचं काम पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि बॉटमची जर गोष्ट करू, पूर्ण बॉटमही तुम्ही इथे पाहू शकतात की किती छान प्रकारे पूर्ण तुम्हाला सिंपल सोबरमध्ये बॉटम भेटून जाणार आहे. म्हणजे हे जे आर्टिकल आहे ना, तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतोय मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये आणि तुम्ही आरामात हे जे आर्टिकल आहे रिटेल काउंटरवरती 1500 ते 1600 रुपयामध्ये सुद्धा ही सेल आउट होतात. आणि जर तुम्हाला पण चांगल्या प्रकारे जर स्वतःचा मुनाफा कमवायचा आहे, चांगला पैसा कमवायचा आहे किंवा या आर्टिकल्समध्ये जर तुम्हाला स्वतःची म्हणजे की एक ओळख बनवायची असेल ना, तर तुम्हाला अजित झोन सोबत जॉईन व्हावं लागणार आहे. कारण की आपल्याकडे तुम्हाला वुमन्स वेअरचे सगळे काही प्रॉडक्ट्स एका छतखाली तुम्हाला पाहायला भेटतात. आणि जर नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर इथे फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, तर हा रंगीला सिल्क फॅब्रिक असणार आहे, ज्यावरती तुम्हाला हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे आणि सोबतच जरकनचं काम सुद्धाही पाहायला भेटतंय. पाहू शकतात किती छान प्रकारे लुक येतोय. आणि असं नाहीये की हे काम केलेलं आहे याचा एक धागा निघाला तर पूर्ण वर्क निघून जाईल, असं काहीच नाहीये मंडळी. आणि एकदा तुम्ही याचा लुक पाहू शकतात की डार्क कलरचं पूर्ण तुम्हाला टॉप भेटणार आहे, बॉटम लाईट कलरचं असणार आहे. आणि त्याचसोबतच दुपट्ट्याची जर गोष्ट करू, पूर्ण बनारसी सारखा आम्ही दुपट्ट्याचा कन्वर्ट केलेला आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची पूर्ण डिजिटल प्रिंट पाहायला भेटते. आणि मंडळी एक गोष्ट सांगून देऊ की जर तुम्हाला हे कलेक्शन आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, तुमच्या स्क्रीनवरती जो लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती शेअर करा. आमची जी ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. सोबतच हे जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते हे तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही पाहू शकतात किंवा तुम्हाला जर कलेक्शन परचेस करायचं असेल कॅटलॉगनुसारही तुमच्याकडे कलेक्शन पूर्ण पोहोचून जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू, एकदा इथे पाहू शकतात की हँडवर्कचं काम सोबतच त्यावरती तुम्ही इथे पाहू शकतात की अशा प्रकारचे तुम्हाला व्ही शेपमध्ये सुद्धा ही सायझेस भेटून जाणार आहे. आणि सायझेसची जर गोष्ट करू ना मंडळी, पूर्ण तुम्हाला M to XXXL पर्यंतची सगळे काय सायझेस, म्हणजे जसं आता हा फर्मा मी तुम्हाला दाखवते, M साईजचा प्रॉपर पद्धतीने तुम्हाला हा फर्मा भेटतोय. यामध्ये तुम्हाला पूर्ण M to XXXL पर्यंतचं कलेक्शन भेटून जाणार आहे. प्रत्येक यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट भेटणार आहे, पाहू शकतात. आणि कलर डिझाईन सगळे काही वेगवेगळे, म्हणजे कलरही वेगळा, डिझाईनही वेगळे, अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये आम्ही प्रोव्हाइड करत असतो. आणि जर तुम्हाला कलेक्शन आवडत असेल किंवा अदरवाईज तुम्हाला जर दुसरं काही कलेक्शन हवे असेल, म्हणजे इवन आपल्याकडे तुम्हाला गाऊन क्रॉप टॉपसुद्धाही भेटून जाणार आहे. त्यासोबतच जसं तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे तुम्हाला पूर्ण वुमन्स वेअरचं कलेक्शन भेटतंय. बट जर गोष्ट करू kurti सेक्शनची तर तुम्ही इथे पाहू शकतात की चिनॉन फॅब्रिकमध्ये सुद्धाही आम्ही आता सध्या गाऊन लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये व्हरायटीज काहीतरी अशा प्रकारची असणार आहे, बघू शकतात. आणि तुम्हाला माहितीच असेल की मंडळी भाई की यांना जो मान्सून सीझन होता त्यामध्ये आम्ही हे जे कुर्तीज होते म्हणजे की हे जे अशा प्रकारचे अनारकली गाऊन्स होते यांचं पण कलेक्शन आणलं होतं, त्याला तुम्ही खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल मनापासून आभार. बट हे जे कलेक्शन आहे आम्ही पुन्हा लॉन्च केलेलं आहे. जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यासाठी मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, पुढचा व्हिडिओ नक्की मी तुमच्यासाठी त्या प्रोडक्टवरती घेऊन येईल. आणि आजचं कलेक्शन, आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि डेलीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.